जागरूक जनतेचे एकमत, आपलं Jagrut Janmat. शिरोळ तालुक्यात जिल्हा परिषद गटात दोन अर्ज तर अकिवाट पंचायत समिती गटात एक अर्ज अवैध. शिरोळ तालुक्यात जिल्हा परिषद निवडणुकीत नांदणी व यड्राव जिल्हा परिषद मतदारसंघात दोन अपक्ष उमेदवार तर अकिवाट पंचायत समितीमधील एक अपक्ष उमेदवाराचा अर्ज छाननीत अवैध ठरला आहे. बुधवार दिनांक एकवीस जानेवारी रोजी शेवटच्या दिवशी एकूण एकशे चौऱ्याऐंशी अर्ज दाखल तर एकूण दोनशे अठ्ठावीस उमेदवार रिंगणात होते. आज बावीस रोजी सकाळी छाननी प्रक्रिया पूर्ण झाली. यामध्ये एकूण तीन अर्ज अवैध ठरले असून दोनशे अठ्ठावीस पैकी दोनशे पंचवीस उमेदवार आता निवडणूक रिंगणात आहेत. एकंदरीत शिरोळ तालुक्यात तिरंगी लढतीची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. महाविकास आघाडी, राजर्षी शाहू विकास आघाडी व भारतीय जनता पार्टी अशी तिरंगी लढत होण्याची शक्यता असून अद्याप भारतीय जनता पार्टी व राजर्षी शाहू विकास आघाडी काही जागांची अदलाबदल होऊन एकत्र लढण्याची शक्यता सूत्रांकडून व्यक्त होत आहे. मात्र काल शेवटच्या दिवशी भारतीय जनता पार्टीने आपले उमेदवारांचे अर्ज दाखल केले असून दिनांक सत्तावीस जानेवारीला माघार असून यानंतरच खरे चित्र स्पष्ट होणार आहे.